सामुदायिक विवाह सोहळा इंदापूरमध्ये पार पडलाय. त्याची निमंत्रण पत्रिका स्वतः भैया साहेब म्हणजे प्रवीण भैया माने, भारतभर गाजलेल्या सोनाई दूध संघाचे मालक, यांनी आपल्याला दिली आहे. मग आम्ही वांग वांग करत निघालो सोनाई प्रतिष्ठान आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याला. बाई, एवढी गर्दी! बघल तिकडं नुसती माणसं, नजर फिरवल तिकडं नुसती माणसं. नुसती माणसं नाही बरं का, बाया पोरं सगळीच. आणि त्याच्याबरोबर हे नवरा आणि नवरी, तब्बल पासष्ट जोड्या होत्या बर का. आणि त्याच्यामध्ये ह्यो माझा जोडीदार आहे. त्यांनी मला लग्नाला सांगितलं नाही, पण मला आमंत्रण पत्रिका आली. आणि ह्या स्टेजवर मोठी मोठी पुढारी लोक बसली होती. पण भैया साहेबांचा इशय लय हार्ड या. सगळ्या जोडप्यांना कापडापासनं ते दाग दागिन्यापर्यंत भैया साहेबांनी सगळं फ्री मध्ये दिलं या. फक्त यायचं नवरा नवरी घेऊन आणि लग्न लावून जायचं. मिरवणुकीतली एक झलक आहे. भैया साहेबांबरोबर माझा मित्र संकेत वाघमोडे.